मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या काळामध्ये काही साधक, काही भाविक भक्त, काही वारकरी हे कुंभमेळ्यासाठी चाललेले होते. कुंभमेळ्यामध्ये जावं, पवित्र स्नान करावं आणि सगळी पापं निघून जावीत ही भावना मनात घेऊन ते साधक, ते भाविक भक्त कुंभमेळ्यासाठी निघालेले होते. जात असताना वाटेत त्यांना तुकाराम महाराज दिसले. त्यांना वाटलं की तुकाराम महाराजांचं दर्शन घ्यावं आणि तुकाराम महाराजांना ही आनंद वार्ता सांगावी की आम्ही कुंभमेळ्यासाठी निघालेलो आहोत. त्यांनी तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं. तुकाराम महाराजांनी त्यांना भरभरून आशीर्वाद दिला आणि त्यांनी सांगितलं, महाराज आम्ही कुंभमेळ्याला चाललेलो आहोत, सिंहस्थ पर्वणी आहे, त्यासाठी आम्ही कुंभमेळ्याला चाललेलो आहोत. आम्ही तिथं मस्तपैकी छान आंघोळ करणार आणि आमची सगळी पापं धुवून जाणार. तुकाराम महाराज म्हटले, अरे तुम्ही कुंभमेळ्याला जाणार आणि तिथं गेल्यानंतर आंघोळ केल्यानंतर किंवा काही कर्मकांड केल्यानंतर तुम्हाला जे काही करायचे विधी वगैरे काही केल्यानंतर तुमची पापं धुवून जाणार, हे तुम्हाला नेमकं कुणी सांगितलं? ते भाविक भक्त वारकरी साधक म्हणाले की हीच परंपरा आहे, कुंभमेळ्यामध्ये गेल्यानंतर आपली सगळी पापं धुवून जातात आणि आपण अगदी निर्मळ होऊन जातो. तर महाराज तुम्ही सुद्धा आमच्यासोबत कुंभमेळ्याला चलावं अशी आमची इच्छा आहे. म्हणजे वाटेमध्ये तुमचं सुद्धा अनमोल मार्गदर्शन आम्हाला भेटेल आणि प्रवास आनंदाचा होईल. तर तुकाराम महाराज म्हटले, कुंभमेळ्याला मी आलो असतो, परंतु कुंभमेळ्याला आल्यानंतर नेमकं तिथं आपल्याला भेटणार काही काही फायदा होत असेल. लक्षात घ्या, कुठंही जर जायचं असेल तर फायदा तोट्याचा विचार हा केला पाहिजे. तुकाराम महाराज म्हणते, तिथं जर गेलो तर आपल्याला खरंच फायदा होणार आहे का? खरंच तिथं आंघोळ केल्याने पाप धुतलं जाणार आहे का? तिथं फक्त दोनच व्यक्तींचा फायदा होणार आहे. ते साधक म्हटले, कुणाचा, आमचा का तुमचा? तुकाराम महाराज म्हटले, ना माझा फायदा होणार आहे ना तुमचा फायदा होणार आहे. ते भाविक भक्त अचंबित झाले. महाराज असं कसं बोलता हो? लाखो लोक कुंभमेळ्याला जातात, करोडो लोक कुंभमेळ्याला जातात, मग तुम्ही असं कसं काय बोलता? तर तुकाराम महाराज म्हणतात, जे सत्य आहे, सत्य गोष्ट ही निर्भीडपणे सांगितली पाहिजेत. तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येऊत. कोणाला राग जरी आला तरी सत्य सांगितलं पाहिजे. सगळं जग जरी सत्याच्या विरोधामध्ये असलं, सगळं जग जरी असत्याच्या बाजूने असलं, बहुमत जरी सत्याच्या विरोधामध्ये असलं तरी सुद्धा आपण सत्याच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलं पाहिजे, सत्य बोललं पाहिजे. सत्य असत्यासी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. मग ते साधक म्हटले, महाराज नेमकं सत्य काय आहे? ते दोन माणसं कोण आहेत ज्यांना फायदा होणार आहे? तर तुकाराम महाराज म्हटले, ऐक, सिंहस्थ पर्वणी आली ना, बरोबर आहे, त्यासाठी तुम्ही चाललात. आली सिंहस्थ पर्वणी, नाव्या भटा झाली धनी.
फक्त तिथं दोनच माणसांना फायदा होणार आहे, एक आहे न्हावी आणि दुसरा आहे भट पुरोहित. त्या दोघांनाच फायदा होणार आहे, ना तुम्हाला काही फायदा होणार आहे ना मला काही फायदा होणार आहे. ते म्हटले असं कसं काय महाराज, असं कसं काय म्हणता, आम्ही तिथं मस्तपैकी त्या पवित्र गंगा नदीच्या गोदावरी नदीच्या पाण्यामध्ये आम्ही आंघोळ करणार आणि आंघोळ केल्यानंतर आमची सगळी पापं धुवून जाणार. परंतु तुकाराम महाराज म्हणतात किंवा आम्ही आमचे सगळे केश तिथं अर्पण करणार. तर तुकाराम महाराज म्हणतात अरे बाबा, अंतरी पापाच्या कुडी, वरी वरी बोडी डोई दाडी. तुमच्या आतमध्ये तुमच्या आतमध्ये पाप आहे, लपलेलं आहे, तुमच्या हृदयामध्ये तुमच्या मनामध्ये पाप आहे, ते गेलेलं आहे का? ते तसंच राहणार आहे. आतलं पाप संपणार नाही. वरवरून तुम्ही तुमचं शरीर धुता, जसं तुम्ही घरी आंघोळ करता रोज, अगदी त्याच पद्धतीने तिथं तुम्ही आंघोळ करणार आहात, याच्या पलीकडे काही नाही. तुम्ही वरचे केस वरी वरी बोडी डोई दाढी, वरचे केस जरी अर्पण केली, दाढी जरी अर्पण केली तरी सुद्धा आतलं पाप हे फिटणार नाही. ते साधक म्हटले महाराज अहो इतके लाखो करोडो लोक जातात, ते काही येडेत का? हा, त्यांना काही भूताने झपाटलंय का? आणि तुम्ही असं कसं काय बोलता? म्हणजे एकीकडे सगळी दुनिया तिथं जाती, सगळी दुनिया तिथं स्वतःचं पाप धुवून घेती आणि तुम्ही काय काय नेमकं? तर तुकाराम महाराज त्यांना प्रश्न विचारतात, बोडिले ते निघाले, काय पालटले सांग वहिले. ठीक आहे, तू बुडीलं, तुझं केस अर्पण केलं, कर्मकांड केलं, तिथं काय पूजाविधी करायची ती केली, पुरोहिताला भटाला दान दक्षिणा दिली, परंतु तुझ्यामध्ये नेमका काय बदल झाला सांग. तू अगोदर तंबाखू खात होता, आताही तंबाखू खातोस. अगोदर गुटखा खात होता, आता बी खातोस. अगोदर शेजारच्याचा बांध कोरीत होता, आता बी कोरीतोस. अगोदर शेजारच्याचा पोरगा जर कलेक्टर झाला तर तुझ्या पोटात दुखत होतं, आता बी दुखत आहे. नेमकं तुझ्यामध्ये नेमका बदल काय झाला? तुझ्यामध्ये बदल नेमका काय झाला? काही सुद्धा बदल झाला नाही. ते साधक अचंबित झाले, मोठ्या उत्साहामध्ये कुंभमेळ्याला निघालेले होते, परंतु ते त्यांना पचनी पडेना आणि ते पचनी न पडल्यामुळे ते म्हटले की तुकाराम महाराज असं होऊ शकत नाही, काही ना काही पुण्य भेटत असेल, काही ना काही. कारण एवढी मोठी परंपरा आहे, धर्माची परंपरा आहे, संस्कृतीची परंपरा आहे, अनेक साधू मुनी तिथे येतात, एवढे मोठा मोठाले साधू येतात, पार काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत भारतातले सगळे देश विदेशातले साधू तिथं येतात. आणि असं असताना सुद्धा तुम्ही असं बोलतात म्हणजे तुमच्या बोलना बोलण्यामध्ये काही ना काही चूक आहे.
काहीतरी महाराज तुमचं चुकत आहे, लक्षात ठेवा. तुकाराम महाराज म्हटले, ठीक आहे, मी तुमचं लक्षात ठेवायला तयार आहे, तुम्ही म्हणता ते अगदी ठीक आहे, ठीक आहे, परंतु मला काहीतरी पुरावा दाखवा. तुकाराम महाराज म्हणतात काहीतरी पुरावा दाखवा. पाप गेल्याची काय खून, काहीतरी खून दाखवा ना, काही पुरावा दाखवा. तुमचं पाप संपलेलं आहे. कारण मला जेवढे लोक तिथं गेले, जेवढे साधू गेले, जे सगळे काही गेले, सर्वसामान्य लोक गेले, शेतकरी गेले, कष्टकरी गेले, संसारिक गेले, वारकरी गेले, तर यांचं काही अवगुण पालटल्याची काही खून दाखवा. पाप गेल्याची काय खून, नाही पालटले अवगुण. उलट तिथं किती गांजा आहे, तिथं गंजडी लोकांचा भरणा आहे. आणि मग अशामध्ये कुठं पाप गेलं आहे, त्याची काहीतरी खून आहे का तुमच्याकडे? तर या कोणालाही खून सांगता येईना, कारण यांनी याच्या अगोदर सुद्धा कुंभमेळा अटेंड केला होता आणि यांच्यामध्ये तर कसलाही, यांच्या आचरणामध्ये, यांच्या वागण्यामध्ये, यांच्या मनामध्ये कसलाही बदल झालेला नव्हता. अवगुण जसे आहेत तसेच आहेत. आणि मग महाराज नेमकं खरं काय? महाराज तुम्ही सांगतात मग नेमकं खरं काय? अरे खरं एकच आहे, मी रोज दिवस रात्र तेच सांगत आहे, भक्ती भावे बीन तुका म्हणे अवघासीन. अरे भक्ती भक्ती कर, मनामध्ये शुद्ध भाव ठेव. मनामध्ये शुद्ध भाव असल्यानंतर ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. तुला कुठेही जाण्याची गरज नाही, तू जिथं आहेस, देव सगळीकडे आहे, तो सगळीकडे नटलेला आहे. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, जग अवघे देव, तो सगळीकडे आहे. आणि त्याची भक्ती कर, त्याच्याबद्दल भाव ठेव, त्याच्याबद्दल प्रेम ठेव, भूतदया कर, भूतदया ठेव मनामध्ये, सर्वावर प्रेम कर, सर्वामध्ये वासुदेव पहा, सर्वाघटी राम पहा, सर्वाभूती वासुदेव पहा. आणि तुझा जर उद्धार व्हायचा असेल तर तो केवळ आणि केवळ भक्तीच्या मार्गानेच होणार आहे, इतर मार्गाने तुम्हाला फक्त सीन प्राप्त होणार आहे, असं तुकाराम महाराजांनी म्हटलं. आणि साधकांना ते पटलं, कारण साधकांना वाटलं तिथं जाऊन गर्दी करण्यामध्ये, त्या आंघोळीमध्ये ते पाणी जर पाहिलं तर त्यामध्ये पाणी कमी आणि मूत्र जास्त आहे. ऑन रेकॉर्ड बोलत आहे, कारण सरकारचीच आकडेवारी आहे. आता मागचा जो कुंभमेळा झाला त्यामध्ये सरकारनेच जाहीर केलेली ही आकडेवारी आहे, किती मूत्र आहे पाण्यामध्ये, किती मल आहे, विष्ठा आहे.
आणि अशा पाण्यामध्ये आंघोळ करायची. मग यामधून उलट अनेक आजार होणार, अनेक लोक चिंगरून मेले, एकदा नाही मेले, शेकडो वेळा असे माणसं चिंगरून तिथं मेलेले आहेत. आणि असे जे चिंगरून माणसं मेली, ज्याचा कोणाचा मुलगा गेला, कोणाचा बाप गेला, कोणाची आई गेली, आणि तिथं हे जे पाखंडी आहेत, भोंदू आहेत, धीरेंद्र शास्त्री सारखे जे पाखंडी आहेत ते म्हणतात ते मोक्षाला गेले. अरे कशाचा मोक्ष? आणि हा धीरेंद्र शास्त्री स्वतः ज्यावेळेस तिथं आंघोळ करायला जातो त्यावेळेस चारी साईडनी बुडू नये म्हणून बॉडीगार्ड असतात, लक्षात ठेवा. म्हणजे स्वतःला पाण्यामध्ये जाण्याची भीती वाटते, स्वतः जर बुडायला लागला तर बॉडीगार्ड आहे त्याला वाचवायला, सगळी यंत्रणा आहे. त्यावेळेस त्याचा हनुमंतावर विश्वास नाही, त्यावेळेस त्याचा देवावर विश्वास नाही. आणि अशामध्ये अशामध्ये तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी सांगितलं, आज काही फरक पडला का? नाही. आता नाशिक येथे कुंभमेळा होणार आहे, सगळ्यात पुढं आपले महाराष्ट्रातले कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरीच तुम्हाला दिसणार. म्हणजे जर कीर्तनकारच, प्रवचनकारच, वारकरी जर तुकाराम महाराजांना मानणार नसतील, तुकाराम महाराजांच्या गाथेशी, अभंगाशी त्यांना जर काही देणं घेणं नसेल, तर मी म्हणतो मग तिथं सरकारने जो झाडे तोडण्याचा जो अट्टहास घातलेला आहे तो त्याला अजिबात विरोध करू नका, तोडू द्या झाडं. मी म्हणतो सगळी सगळी झाडं नाशिकमध्ये एक झाड ठेवू नका, कुठंही कुठंही झाड ठेवू नका. सरकारला काय करायचंय ते करू द्या. या कुंभमेळ्यासाठी गांजा आणा त्यांना, गांजा गांजा तिथं ते येणार, ट्रकने गांजा येतो तिथं, परंतु चरस आणा, अफू आणा, अजून त्यांना काय काय नशा, जागतिक दर्जाची नशा आणा त्यांना. अजून ती मला कोणती एक नशा असते मला काही नाव माहीत नाही, परंतु अशा पद्धतीच्या नशा आणा त्यांना, कारण काळ त्यांचा आहे, लक्षात ठेवा. ऐसे तुकाराम महाराजांनी सांगितलंय, ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, भांग भुरपका हे साधन, पची पडे मध्ये पान, तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग. तिथं काही पांडुरंग नाही, दे पांडुरंगाशी कुणाला काही देणं घेणं नाही, परमार्थाशी कुणाला काही देणं घेणं नाही. अवघा पाखंडाचा, अधर्माचा बाजार भरलेला आहे. आणि या बाजारामध्ये वृक्षप्रेमींनी, पर्यावरण प्रेमींनी अजिबात विरोध करू नये. तोडू द्या झाडं, काय उलट हे जे जागतिक हवामान बदल झालेला आहे, उलट पृथ्वी गरम होऊ द्या, होऊ द्या मानवजात नष्ट, होऊ द्या अतिवृष्टी, होऊ द्या एकाच दिवसामध्ये आता इतका पाऊस होणार, येथे ना गरीब उरणार, लक्षात ठेवा. हे जे उच्चवर्णीयांच्या हातामध्ये जी ही व्यवस्था आहे, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही यातून वाचताल, मुंबईमधल्या ट्रॅफिकमध्ये, शहरामध्ये तुमचीच घरं आहे, सगळ्यात जास्त त्रास आता शहरातल्या लोकांना याचा जागतिक हवामान बदलाचा होणार आहे. आणि त्यामुळे हे तुम्हालाच भोगावंच लागणार आहे आणि त्यामुळे भोगू द्या, विरोध करू नका. उलट वृक्षतोडीचं समर्थन करा आणि यापेक्षा जास्त बोलू नका. जा तिथं पाण्यामध्ये संडास करा, आंघोळ करा, लघवी करा. ते पाणी संडास लघवीचं पाणी एका बाटलीमध्ये किंवा कमंडलामध्ये भरून आणा आणि सगळ्यांना, पाहुण्या रावळ्यांना, सगळ्या घरच्यांना पाजा. हाच खरा परमार्थ आहे तुमचा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.